जर तुम्हाला रेसिपी आवडली, रेसिपीला लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel and hit the bell icon.
नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बघणार आहोत आवळ्याची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. आवळे स्वच्छ धुवून ते पुसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे मोहरी, त्यानंतर मोहरीनंतर आपल्याला लागणार आहे 1 चम्मच चना डाळ, 1 चम्मच उडीद डाळ, त्यानंतर ग्रीन चिली आणि रेड चिली, त्यानंतर लसूणच्या पाकळ्या निवडलेल्या, त्यानंतर थोडासा मेथीदाणा, त्यानंतर इथे चवीनुसार आपण गूळ टाकणार आहेत म्हणून गूळ घेतलेला आहे, हिंग आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आता आपण आणि कोथिंबीरीची आपण देठासकट घेतलेली आहे कारण त्याचा स्वाद अजून छान लागतो देठासोबत घेतली. आता आपण आवळे सर्वप्रथम आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण चिरून घेऊया. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व आवळे छान चिरून त्याचे काप करून घेईल. आवळा हा अत्यंत उपयुक्त असतो आपल्या, त्याचा जेवणामध्ये आपण समावेश केला पाहिजे. आवळ्याला इम्युनिटी बूस्टर देखील म्हटले जाते. चला तर आता आपण आपली चटणी तयार करून घेऊया. सर्वप्रथम मी तेल टाकलं आहे, त्यानंतर मोहरी, हिंग, मेथीदाणा, आता उडीदाची डाळ टाकलेली आहे, उडदाची डाळ, त्यानंतर चना डाळ 1-1 चम्मच घेतला आहे मी. त्यानंतर आपण छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये रेड चिली टाकलेली आहे, ही काश्मीरी रेड चिली आहे, ती जास्त तिखट नसते. त्यानंतर ग्रीन चिली, हिरवी मिरची टाकलेली आहे 3 ते 4. त्यानंतर लसूण पाकळ्या टाकलेल्या आहे 7 ते 8. आता आपण छान मिक्स करून घेतलं आहे, छान तेलावर परतून घेतलेलं आहे ते. त्यानंतर आपण चिरून घेतलेले आवळे यामध्ये टाकू.
आणि आपण छान परतून घेऊ. आवळा आपल्या स्किनसाठी, केसांसाठी आणि डोळ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे याचा जेवणात जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. आता आपण छान झाकण ठेवून वाफ काढूया 2 ते 3 मिनिट. 2 ते 3 मिनिट झाले आहे. आता आपण बघून घेऊया, आपला आवळा छान नरम झालेला आहे, शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद केला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि मीठ टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरीमुळे याला अतिशय सुंदर स्वाद येतो, छान लागते. भरपूर अशी कोथिंबीर आपण या ठिकाणी टाकलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया आणि हे सारण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि चटणी करून घेऊया. आपलं सारण थंड झालं आहे. आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान बारीक करून घेऊया चटणी. चटणी तुम्ही बारीकही करू शकता किंवा तुम्हाला जर जास्त बारीक आवडत नसेल तर जाडसर देखील ठेवू शकता. पूर्ण सारण इथे मी टाकून घेत आहे मिक्सरच्या पॉटमध्ये. आता हिवाळा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त बाजारामध्ये मस्त आवळे आले आहे, तर त्याचे वेगवेगळे पदार्थ किंवा रेसिपी बनवून आपल्या जेवणामध्ये त्याचा उपयोग केला पाहिजे. भरपूर व्हिटॅमिन सी आपल्याला आवळ्यामधून मिळते. आता आपण थंड झालेलं पूर्ण सारण आवळ्याचं पॉटमध्ये टाकलेलं आहे. आता आवळा हा तुरट असतो, त्यामुळे आपण त्याची चव थोडी बॅलन्स करायसाठी आपण यामध्ये गूळ टाकून घेऊया थोडासा. आणि नंतर आपण त्याची पेस्ट करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी इथे गूळ किसून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये गूळ ॲड करून घेऊया आणि मिक्सरमधून जाडसर अशी आपण चटणी वाटून घेऊया. ही चटणी गरम गरम भातासोबत आणि पराठ्यासोबत छान लागते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा and subscribe to my YouTube channel and hit the bell icon.